श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. अथ अध्याय दुसरा श्री दत्तात्रय प्रभूंचा. अथ द्वितीय अध्याय. जय जगद्गुरु श्री दत्ता. अति अनुसय सुता सकळ सिद्धाचा नाथा संकष्ट हरिता दयाळा नमो ब्रह्मांड नायक अनंता चैतन्यपदी देवता नियता सकळ जीवांचा पालन करता जीव उद्धरिता तूच एक तू अनादि अविनाशी निर्वेऊ निरेकार ऋषिकेशी वंश होनी या कृपेशी विश्वामध्ये अवतरला परमगुरु दत्तात्रय राय. नमन साष्टांग तव पाया बुद्धिमती द्यावी तव गुणगाय दिगंबरा दीनबंधू परमार्गाशी आदी कारण दत्त दिगंबर दया घना मज द्यावेजी अमोघ दर्शन हीच प्रार्थना दासाची मी अनाथ दीन दुर्बळ दृष्ट पापी अमंगळ परी तुझ्या चरणी केवळ झालो लीन देवराय तव चरणी करीतो विनंती मज द्यावी आपुली नित्यमुक्ती मज सोडविता नाही श्रीपती सृष्टी माझी तुझ विन. सह्याद्रीवासी गिरीवरा अति अनुसयेच्या कुमरा विलक्षण वेश अवधारा संकष्ट निवारितो सकळांचे अनुसये मातेचे सत्व हरवया तिन्ही देव आले विप्र होऊनिया कृपावसे तू दाऊनिया संकष्ट वारले मातीचे मातापुरी दैवल्य ऋषीने लिंग वाळविले पवन वेगाने सुरेंद्राती देवता भयाने धावणी आल्या तुझपासी देवताची ऐकुनी विनवणी धावलासी तू कैवल्यदानी लिंग दाबिले श्रीकरांनी आऊट हातावर ठेविले. दैवल्य ऋषीचा गर्वहरण तात्काळ केला तू ऋषीनंदन दैवल्य नतमस्तक होऊन शरण आला तुझपासी प्रसन्न होऊन जगद्गुरुवर्या म्हणे वर माग देवलया. प्रसन्न झालो या समया मागशील ते देईल. दैवल्य म्हणे प्रभुराया प्रतिदिनी निद्रा करावया यावे नित्य नेम धरुनिया विनंती माझी ऐकावी तिचे वेळपासून आजवरी नित्य येऊन या मातापुरी मनोकामना पूर्ण करी मनोरथ पूर्वी सर्वांचे. हाडकतीनी तापे तापला दुःखी होऊनी सह्याद्री आला शेमली शेमली म्हणून निवाविला दर्शन सत्वर देऊनी तैसे माझे ताप निघाले पोडून अंतकरण. तुम्ही कृपा दृष्टी पाहून ताप माझा निर्वावावा. परशुरामास म्हणे रेणुका कुण सांगते तुझ एक कावडीस कोंब फुटले एक तव दर्शन देतील दत्तप्रभू. देवता रेणुकेच्या इच्छेने परशुरामास कोरी भूमी दाखवून मूळपीठी रेणुका स्थापून पूर्ण केले मनोरथ. परशुरामास दिले दर्शन तसेच द्यावे मज लागुनी सर्व दुःख संकटे निवारून व्हावे प्रसन्न प्रभुराया. रुचिकमुनी संकटी पडला श्यामकर्ण वारू दिले त्याला संतुष्ट केले रुचिकाला देऊनी वारू पाश्चात. श्री दत्त देवा दिगंबरा वेशा प्रसन्न व्हावे हीच आशा ठेवून मजवरी भरोसा अवेरू नको दिनाला. संकटी पडला कात कुमर कुष्ठरोगाने झाला जर जर रुंड झाले दोन्ही कर इंगड घेऊन हातावर धूप दावितसी देवासी सांडी सांडी त्यासी म्हणून सहस्र अर्जुनावर कृपा करून सहस्र बाहुबळ देऊन पुन्हा बसविले राज्यपदी. तसे माझे रोगापासून रक्षण करावे जी कृपाघन. सुखी केला सहस्र अर्जुन तसे मजला सुखवावे. पुण्यवंत राजे उपती एकूणी त्यांची नम्र विनंती जाऊनी त्यांच्या गृहपती स्वीकार केला पूजेचा. तव प्रसन्न होऊनी वल्लभा निरूपण केला ब्रह्मविद्येचा गाभा दाखविली कैवल्य शोभा मुक्त केले भवजाडातून. तशी मज ब्रह्मविद्या देऊनी उद्धार करावे जी मोक्षदानी. माझे कर्मदोष नासूनी स्वरूपे आपल्या मिळवावे. राणी मदळासी हाक ऐकुनी धावला कैवल्य नायक दर्शन देऊन दिले सुख इच्छा मनोरथ पूर्ण केले. उच्चासनी बैसोनी या मदालसेने पूजले दत्तराया अर्पुनी चित्तवित्त काया साष्टांगी वंदिले. तैसा माझा श्री दत्ता जय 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 जी कृपावंता पूजा पुरस्कार स्वीकारी आता अपूर्ण सेवा अंगी करावी. गोरक्षाशी देऊनी दर्शन अहंकार त्यांचा नष्ट करुनी सन्मार्ग त्याशी दाखवून ईश्वर तत्व प्रकटिले. तसेच मज दीनबोध करून आपले चौ ज्ञान देऊनी मजसी करावे सज्ञान अज्ञान समूळ फेडावे. भार्गव कन्येची केली विनवणी कोल्हापुरी यावे नित्यदिनी भिक्षा घ्यावी नित्यनेमानी पुनीत करावे. जनलोक प्रसन्न होऊनी देवाधिदेव भार्गव कन्येचा देखुनी भाव प्रतिदिनी येईन भिक्षे तव दिले वरदान तात्काळ. तेव्हापासून प्रतिदिनी भिक्षा करीतो तेथे जाऊनी तैसे माझ्या घरी येऊन उपहार माझा स्वीकारावा. महाप्रतापी पांचाळ नरेल वंदिनी कुंभ कुंभ असुर ब्रह्महत्या घडली फार दुःखी झाला अंतकरणी पांचाळ राजा प्रार्थना करी ब्रह्महत्येचे पाप वारी कृपा उत्पन्नली तुझ अंतरी केले प्रक्षाळन पापाचे माझे जीवन अनदी दोष प्रक्षाळून करावे मज निर्दोष धरू नको अंतरी द्रोष. करुणा सिंधू दयागणा आत्मऋषीची विनंती ऐकून नित्यदिनी भोजनासी येईल जैसे दिले त्यासी वचन करीन भोजन मध्यानी. तेव्हापासून प्रतिदिनी आत्मतीर्थावरी येऊनी भोजन करीतो मध्यानी. जगद्गुरु जगदपती तसेच माझ्या घरी प्रतिदिनी अरोगना करावी येऊनी आपल्या उच्चिष्ट प्रसाद देऊनी इच्छा माझी पुरवावी. काशीराजाने वर मागितला नित्य यावे काशी स्थानाला प्रसन्न होऊन या त्याला वर दिला. त्या समयी काशीराजाची विनंती ऐकून प्रसन्न झाले अतिनंदन. प्रतिदिनी वाराणसी जाऊन प्रातस्थान करीत असे निज भक्ताचे संकष्ट दुःख तारुणी त्यांना देतो सुख दुःख व्याधी मधून आणि सुखी करीतो दयानिधी तू भक्तवत्सल अतितनया कैसा उत्तीर्ण होऊ मी प्रभुराया दया करुणी मजवरी या भवसिंधू पार उतारी. दीन दरिद्री मी भाग्यहीन वस्त्रभूषण मिळेल कोठून जड जवाहीर अमूल्य रत्न मजरंका कैसे होती मी पापी निर्दळ आळसी भावार्थही नाही मजपासी पूजा अर्पावी तुझ कैसी कर्महीन अधम मी जरी मी असे दरिद्रीहीन दूढ धरीन तुझे चरण सर्वस्व तुझ अर्पिन अंगीकरावे दयाब्दी अंतरी आठविता तुझे नाम दुःख संकटे जातील पडून.
हृदय होते सुख समाधान नाम तुझे उच्चरिता अतिनंदन अनुसय बाळा. आगम्य तुझ्या अनंत लीळा वेदनाही काही कळेना मी पामर काय वर्णू. कृपा तुझी झाल्यावर यक्ष डाकिनी पडती दूर, भूत राक्षस पिशाचर जाती दूर निघून या. तुझे ऐकुनी स्तुती स्तोत्र दुःख भोग भय नासती शीघ्र. आनंदित होते अंतर परमपुरुषा परब्रह्मा ज्याच्या हृदयी भक्तिभाव तो तो रंकाचा राव त्याचे दुःख दारिद्र्य सर्व नास पावे तात्काळ. अघ विनाश अनार्जित दाता इच्छिला देतो धनसंपदा तुझपाशी नाही कृतज्ञ अवधर राजा समृद्ध तुझे तुझवरी श्रद्धा ठेविती पुत्रदाराची इच्छा करीती खात्रीने त्यांची मनोरथ पूर्ती करीतो तू देवराय दयामयादी करुणा करा नाशिती पापाचे गिरीवर. आंधळ्या देऊनी नेत्र पांगळ्याशी पाय देतो करीतो श्रोत्याशी विनंती दत्तात्रयाची करावी भक्ती तेने लाभेल नित्यमुक्ती. अवागमन चुकवेल पंच अवतार पारायण पवित्र जे ऐकतील सगोत्र सुख आनंद पावेल शीघ्र शंका किंचित नसावी. श्री दत्तात्रय कथा मधुर श्रवण करती नारी नर ते जातील तरुण भव पारवर बसतील आनंदपदी विनंती करीतो हरिराज. ये परब्रह्माचे गुंज एकता पावन वाल सहज आनंदाच्या सागरी तिसी परधर्मे कैवल्यपद साधने साळंक रम्या दिशित मने हरिराज उद्भरे. द्वितीय अध्याय गोडा. श्री दत्तात्रय अर्पण नमस्तुते. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.